ना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. 1400 वर्षाचा इतिहास प्राप्त असलेले व 650 वर्षापेक्षा जास्त पुरातन असे राम मंदिर वार्डातील भुसावळ शहराचे आराध्य असलेले श्री बाळा हनुमान मंदिरामध्ये आज हनुमान जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज पहाटे सकाळी 3:30 वाजेपासून भारतात दुर्मिळ दुर्मिळ असलेली सहस्रनाम व सहस्रधारा अभिषेक आज हनुमानाचा केला गेला. सकाळी 6 वाजता हनुमानाचा जन्मसोहळा महाआरती करण्यात आली. त्यानंतर आज भुसावळ शहरात प्रथमच महाराणा प्रताप शाळेचे विद्यार्थी तसेच अहिल्यादेवी कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी यांनी हनुमान स्तोत्र व बजरंग बैठकाचा पहिलाच उपक्रम भुसावळमध्ये आज हनुमान जयंतीनिमित्त झालेला आहे. आज संध्याकाळी राम मंदिर वॉर्ड, विठ्ठल मंदिर वॉर्ड तसेच न्यू एरिया वार्डातील सर्व गणपती मंडळाचे पदाधिकारी व गणपती मंडळाचे कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आज भुसावळामधली सर्वात मोठी मिरवणूक सर्वांच्या सहकार्याने संपन्न झालेली आहे. यामध्ये मिरवणुकीमध्ये विशिष्ट असं की सजीव देखावे आपण राम, लक्ष्मण, सीता, हनुमानचा केला. त्याचप्रमाणे महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आजच्या आपल्या या शोभायात्रेला लाभला. त्याचप्रमाणे आज आपण बघतो आहे की आपल्या भागामध्ये मतदानाचे वारे वाहत आहे, परंतु मतदार हा उदासीन आहे. तर मतदानच्या जागृतीसाठी आज आपण बाळा हनुमान मंदिरातर्फे आणि तसेच तिघी वार्डांतर्फे आपण मतदानांना जागृती करण्यासाठी घोषवाक्य तसेच मतदान जागृती आपण काही फलक आपण आपल्या निवडणुकीमध्ये लावले होते आणि मतदान जागृतीचा प्रयत्न आज आपण आपल्या शोभायात्रेद्वारे आपण केला. भुसावळवासियांना आव्हान आहे की असं सहकार्य आपण नेहमी आमच्यावर ठेवा. त्याचप्रमाणे गुरुवारी दिनांक 25 तारखेला महाप्रसादाचा म्हणजे भंडाराचा आयोजन श्री बाळा हनुमान मंदिरातर्फे करण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी सहपरिवार, इष्टमित्रांसह या कार्यक्रमाला, भंडाराला हजर राहा, दर्शन करा आणि महाप्रसादाचा लाभ घ्या. जय सियाराम.